कबर असतं.
असं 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 करू आईची पोज दिला. 1 2 3 4 7 8. चल तुझ्या आईची.
आधी टाकले.
हा.
अरे लवडे तेरे को असं अशी पोज दे.
कॉन्टेंट साठी बिचारा गाणं मारतोय आपल्या मित्राची. तुझ्या आईची गांड.
मुकेश.
Love to the mall with a couple capos and 100 fucking dimes. Call up slaughter gang, you get your shit popped.
So hey guys, what's up and welcome back to my channel again.
Draco.
So guys, आज आपण चाललो आहे रील शूट करायला. आज व्लॉग पण शूट होईल आणि रील पण शूट होईल आणि सर्वेचं पण कोलॅबरेशनचा रील शूट करायचं होतं, सो त्यासाठी चाललो आहे. आता लवकरात लवकर निघू आणि सर्वेश पण मला भेटतोय, सर्वेश, सौरभ आणि जयंत पण आहे. सो आजचा माझा आउटफिट बघा आणि माझी गाडी आहे. सो आता आपण निघू लवकरात लवकर, ते तिथे थांबलेले आहेत. सो भेटू आपण तिकडे. सो आता तिघं पण भेटलेले आहेत. काय बोलतो सौरभ, ब्लॉगिंग चालू आहे की नाही?
चालू आहे ना भाई.
सर्वेश
सर्वेश आपण बोलवतोय.
हे काय करतोय पुकी?
अरे रे जय
चलो काय बोलतो जयंत? जयंत जयंत परत एकदा पोच. चले निघू.
आपली ऍक्टिव्हा विचार ना.
Pain I felt is paid for, all is said and done. Oh.
त्या गाडीवाला आपल्याला थांबेल वाटतं.
मी चालू. गाडी हातामध्ये घेतलेली आहे आणि समोरच हवालदार आहे हा बघा. आणि हा कन्फर्म पकडणार आम्हाला. आता बघू, जर पकडलं नाही तर चांगलीच गोष्ट आहे तसं. बट म्हणून मी याच्या हातात ना गाडी घेतली, because याच्याकडे लायसन्स नाही काय नाही. हा ना, फुकट खाली पकडलं तर दुष्काळ 13वा महिना.
अरे गाडीचा आवाज येतो ना, म्हणून मी बोललो तू बस, रिस्क नको, बाकी काय नाही.
हा, आणि ऑलरेडी गाडीवरती 15,000चा फाईन आहे आणि यांनी धरला की आपल्याला डायरेक्ट साईडला. सो मित्रांनो, तर आपण आता इथे पोहोचलो आहे या स्पॉटवरती. तर हा स्पॉटवरती, सो हा कुठला स्पॉट आहे? हा आहे तर बेला डिस्ट्रिक्ट. तो हा स्पॉट मला सर्वेशने दाखवलेला. तुम्ही माझ्या इंस्टाग्राम पेजवर जाऊ शकता, तिकडे मी जी रील शूट केलेली आहे त्या क्लोथ ब्रँडिंगवरती. सो ती रील मी इथे शूट केलेली आणि हा स्पॉट खरंच खूप भारी आहे. तुम्हाला मी आता हे जे एक छोटे छोटे तुम्हाला पॉईंट दाखवतो, तिथे शो करतो. तिकडे तुम्ही बघाल ना तर इथे शूट करायसाठी एवढी भारी भारी प्लेस आहे ना. सो आता आपण जाऊ आणि पहिला जयतचं शूट करू. जयतला शूट करायचं होतं त्याच्या बड्डेसाठी. सो त्याचा बड्डे येतो आता. तर तो बोलला की लाईक मला शूट करायचं आहे, पोस्ट टाकायचे आहेत. सो तुम्ही चला. सो त्यासाठी आम्ही इथे खास करून त्यासाठीच आलो आहे इकडे. सो बघू आता बरोबर मी पण रील शूट करेन एक दोन, सो भेटले तर. आता बघू. हे बघा शूट चालू आहे.
दुसरा पोज.
अरे असं करू ऐकी काय
<laughs>
चांगला चांगला सांगतो.
सांग ना, नीट सांग ना लवड्या.
अबा, असा असं ठेव,
चांगली पोज सांग.
अरे असं करू का? असं असं बोल की
असं ठेव, अशी पोज दे. म्हणजे बघ, म्हणजे एक पाय रोहित दिंदुरकर, रोहित दिंदुरकर.
आता असं पोच तू का? असा पोच तेव्हा रोहित इंद्र बोल.
हा, ती एक घे.
हे नका ठीक आहे. अरे भाई, कडक पोज आहे.
हे नको, हे मजाक नको करू सर्वेश, त्याला सांग ना पोज.
दुसरी कुठली करू? भलतंच नको करू ते.
सिरियस सिरियस आहे, सिरियस
सिरियस पोज सांग.
सिरियस बोल, सिरियस आहे बघ, असा रे.
सिरियस पोज म्हणजे मग तू असा देऊ शकतो पोज.
हा, एवढा बा, हा मस्त आहे. हा हा ना, कसं दे तसं जरा.
थांब तुझ्या
<laughs>
उभा राहायला पण येत नाही जवळ.
फोटो काढायला. हा, झाली. आता दुसरी कोणती पाहिजे ना? असे असे करतात ना ते. बाबा, असं
काकीतले केस दाखव. काकीतले केस दाखव का बोलताय?
क्या है? जा ऊपर, जा ऊपर, ऊपर खा.
ऊपर जा, ऊपर जा, ऊपर जा.
कहाँ से कर चल कर.
असा काकीतले केस दाखव.
नहीं.
हट.
अरे अच्छा लगेगा वैसा फोटो.
अरे कैसे दे पता है? ए ए, पकडायला दाखवतो ती पोज.
जा.
आडवा करू नको असं.
हा, जा.
अरे कैसा बोल रहा है पता है वो पोज तेरे को? मेरे को ऐसा पता है, ऐसा ऐसा ऐसे बोलते हैं ना.
हाँ,
हाँ, ऐसा कुछ तो दे पोज, ऐसा दे, फिर ऐसा रे, फिर थोड़ा ऐसा कर, ऐसा कर, फिर थोड़ा ऐसा कर, पारस
कर. एस्थेटिक, एस्थेटिक करना.
हाँ देख.
वाला पोज कर, फिर थोड़ा ऐसा दे पोज, फिर थोड़ा
पारस पारस वाला बोल. हाँ लवड़े, देख कितना अच्छे अच्छे पोज बता
ये देख, ऐसा रुमाल,
ऐसा दे,
रहे, देखा का?
ऐसा रुमाल दे, फिर ऐसा फेंक रहा आणि असा करू, असं बोलतो बोलतो
हाँ, कडक भाई, कडक.
ऐसा रे. देख कितना रावस रावस पोज दिया अभी तेरे को, और क्या दे.
असं असं बा, असं ऐसा ऐसा इधर टुपक की तरह बांधते.
बघितलं काय असं याला एवढे रावस रावस पोज दिले तर आता तरी पण करत नाही हा.
अरे रुकेगा अरे देखने तो दे. ये हाथ में पकड़.
परत शूट चालू आहे यांचं.
काय
हा शूट करून करून दमला हा जय. आता परत हा आला सर.
माझा रील पण शूट झाला आणि माझा फोटो काढ.
ह्याचा रील पण शूट झाला तरी आज फोटो काढतोय.
बघ, अभी देख, इधर ऐसा टाळायला तो काय.
काय रे बाबा.
अरे रे, अपनी गाडी है.
पडने वाला है.
मेरा अकल नहीं.
हा हा काहीच तर इथे आता शूट चालू आहे या लोकांचा. हे पूर्ण पकलो. माझा शूट पण बाकी आहे अजून करायचा. हा कधीपासून तो जय तर शूट करतोय, त्याचा काय नीट शूट येत नाही. तो मगाचपासून पोजेस सांगतोय सर्वेश त्याला. मी पण दाखवलं त्याला थोडेफार पोजेस, बट त्याला समजत नाही. तो फर्स्ट टाइम असा कुठेतरी आलाय शूट वगैरे करायसाठी. सो आता हे लवकरात लवकर एंडअप करतो, कारण का मला पण शूट करायचं आहे. यांचा असंच चालत राहणार आहे तोपर्यंत सगळं इव्हिनिंग होऊन जाईल, काळोख होईल. त्यापेक्षा मी पण शूट करून घेतो लवकरात लवकर आता. सो बिचारा तसाच राहिलाय रे बाबा, त्याला द्या रे बाबा शूट करायला. जे क्या चालू है यार ये?
बघतोय रे मी, मला समज.
तू सीख रहा है वो, तू सीख नहीं रहा है, वो तेरे को सिखा नहीं रहा है, वो खुद का फोटो निकाल रहा है, बाकी कुछ नहीं.
हा हा. चल झालं, चल.
आता ना तोच अँगल जाऊन क्लोजर.
देखा, वो खुद का फोटो निकाल के ले रहा है, वो शान है बहुत.
हा हा हा.
कॉन्टेंट साठी बिचारा गाणं मारतोय आपल्या मित्राची वेंचो. व्हायरल होऊन दे वेंचो, व्हायरल होणंच पाहिजे भाई.
जयची हालत लय बेकार झाली आहे. तो बघ, तो कसा उभा आहे बघ.
काय लावाडा अरे बेकारी बघतोय का? चिक दे चिक डायरेक्ट गळ्याला चिक, गळ्याला बघ, अशी शांताबाई सारखे नाचतोय वेंचो आहे.
ये नाचतोय बिचतोय हा, फोटो येतात बघ. कसा नाचतोय?
असा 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 1 2 3 4 5 6 7 8 असे पोस्ट पाय बघून बघून वेळा आलो वेळ.
क्लोजअप
एवढे पोस्ट तर घरी दिले तर गांडीवर लात दोन देत. अशा आईला समोर पोस्ट दिला 1 2 3 4 7 8 चल तुझ्या आईची गांड.
हे बघ.
काय जयत लय वैतागलाय बिचारा, लय वैतागलाय. तर काळोख होत आलाय आणि आता बिचाराचा शूट होणार नाही मला असं वाटतंय.
अरे करतो रे भाई. कधी पण मी स्वतःचा शूट जास्त टाइम लागत असेल, पण दुसऱ्याचा करतो ना तर एकदम प्रॉपर वेनी करतो भाई. त्याला पण माहिती आहे, शिरिकारला माहिती आहे.
हा.
एक एकदम
में से कोई एक अच्छा फोटो आएगा.
समजा
बोलतोय परत पोस्ट सांग.
असं नाही करायचं तुला.
मग पाकिटले गेलो बरोबर.
ये रे कर. चल.
बाबा करे करताय शूट कर. चले रेडी. अरे लवडा, असं वाटलं कोणतरी तुला दाबला आतमध्ये.
तू ऐसा ऐसा, अरे तेरे को कुछ हो गया क्या? ऐसा ऐसा
लवडे टीबी
हा
ऐसा रहेगा भाई, ऐसा चौड़ा सीना चौड़ा,
पेशंट लग रहा है.
हा, सीना चौडा रख.
कॉन्फिडेंस दिखना चाहिए.
अरे सीना चौडा रख सीना.
सीना अंदर.
छाती दाखव अशी पोरगी आहे तो
अरे ऐसे नहीं, तू देख ऐसा रहेगा, ऐसा नहीं, ऐसा रहेगा.
असं बॉडी बिल्डर असं ना.
जरा
लवड़े तूने वो जो टी शर्ट पहना है ना, वो पहला निकाल, वो टी शर्ट पहला निकाल.
आधे शर्ट
अभी टाकले.
हाँ.
अरे लवडे, तेरे को क्या बोल रहे लवडे, तू हिलता डुलता रे.
कैसे हिलू डुलू डान्स मारे वंची होता हिलू डुलू
अरे लवडे कैसे हिलता है? चल घर लवडे, फिर तेरा फोटो अच्छा नहीं आएगा.
अच्छा अच्छा फोटो रे.
देख फिर लवडे हिलते रहे ना तू, ऐसा खड़ा क्या है लवडे?
हे ले, post change, post change, change change change.
hill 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 hill. अरे लवडे देख ऐसा
खड़ा रे, ऐसा खड़ा रे और लौड़े ऐसा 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 इधर उधर उधर ऐसा कुछ भी कर. मॉडर्न है क्या?
मॉडल आहे काय? आता तुला फोटो काढायचा मग त्यासाठी तुला करावं लागणार ते.
चल रेडी, 1 2.
एक एक पोस्ट काढा ना लौड़े, सगळे
अरे एक एक फिर अच्छा नहीं आता लवडे.
एक एक अच्छा आएगा लौड़े.
हा आई धावली लावडे.
अरे
अरे ती पण पोज आहे, ती पण पोज आहे, ती पण त्याची पोज आहे. काढ लवकर फोटो. कुछ तो बोल इसको, इसको कुछ तो गाली दे, इसको कुछ तो गाली दे.
हा देख.
अरे काढ.
अरे
भाई मला ना कोण दिसतो माहिती का? हिल क्लाइंब रेसिंग मध्ये तो गेम होता.
हा अरे लवडे तू लवडे
टँग टँग टँग. हे बघ गाईस, गाईस हा वाला गेम हा हा गेम आहे ना, हिल क्लाइंब रेसिंग. सेम ह्याच्यातला कॅरेक्टर वाटतो.
असा असा मरून असा असा करतो तो.
गाडी आली पडतो ना.
<laughs> अरे,
हे व्ह्यूज मधले पैसे भेटले.
गाईज बघ, हा कॅरेक्टर वाटतो जय बोल. हा बघ आता इथे काय गाडी इथे काय
<laughs>
अरे लवडे
ब्लॉग मध्ये पैसे मिळायला पाहिजे ना सगळे, 300-400 आले तर मला त्याचे.
भाई चांगला आला हा फोटो तर.
बघू दे.
हिरो दिसतो ना?
हा लवडा, हा चांगला आला बघ.
हिरो.
हा हा चांगला आहे.
हा नको, ही आईची गाड.
हा, एवढा हसू ना करे त्याच्यावरती पागल.
तुझ्या आईचा भोसडा त्यामुळे स्वतः हसतो.
थांब थांब थांब, बघू दे बघू दे बघू दे. थांब थांब थांब, बघू दे.
हा पण बघ.
हा नको, हा नको, हा नको.
एवढा पैसे यायला पाहिजे कॉन्टेंट मध्ये जे मला भेटले तर बेंचवर एवढा मला घेतलाय आज तर.
पैसे मॉनिटाईज नाही त्या चॅनलला.
$10 आले तर मला पाहिजे अर्धे.
$10.
बेंटन वाटतोय भाऊ.
पॅन्ट
बेंटन वाटत बोलत, 10 नाही बोलतो बेंटन.
झाला शूट ना, आता शिरकरचा शूट करूया.
अरे हे लवडे चुत्या बनाता लवडे.
हा काय लवड्या, लास्ट में बोला ऊपर जाने का था, बोले नहीं नहीं जा अभी मेरे को ट्यूशन
लास्ट में क्या बोला?
गाईज मी यांना सांगितलेलं, याला बोललो ब्लॅक कलरचं जॅकेट घाल, पण यांनी मला विचारलं नाही.
क्लास है वगैरह ओरल वगैरे. चल जाऊन दे, एक पोस्टर येणार सांगले.
म्हणून आता सौरभने हे सायला कपडे सांगितले घालून.
त्याला बोलो ब्लॅक जॅकेट घालतो, बोलतो की चल अभी जैसा आएगा वैसा देख लेंगे बाद में.
एवढा ऑनलाईन क्लास 5 वाजता तुझा होता भोसडी, म्हणून बोललो लवकर लवकर जाऊया, तुला घाई होती बेंचवर.
हाँ
सीन काय होतो माहितीये का अशा टाइमला?
तू एक काम कर रे भाई, एक काम कर, याला टी शर्ट तुझी दे, शर्ट
ते उघडा नागडा होत नागडा होत आता पटकन.
माझा शर्ट देऊ, माझा शर्ट देऊ
हा ए दे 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 दे.
कॅमेरा पाठी घेतो आणि तुझा नागडा.
आणि
आणि तो घालेल ना, फक्त फोटो काढून परत घाल.
हा मग मी देतो, मी काय नाही बोललो.
मेरा लू क्या
नहीं नहीं वाटा हो गया ना लवडे.
ब्लू चाहिए कि येलो चाहिए, जल्दी बोल.
हा ब्लू कोणाचा आहे? माझा तर नाही ब्लू.
अरे माझा ब्लू
मेरा ब्लू चाहिए कि येलो चाहिए, बोल जल्दी लवड़े.
ऐसा.
अरे लवड़े निकाल, अच्छा आएगा लवड़े, वो सब बेकार आया है.
हाँ हाँ
अरे क्या
हा
लवड़े दे रहा है ना वो का अभी जरा दे जरा.
मेरा चाहिए कि इसका चाहिए?
आता
मेरा चाहिए ना.
हाँ
वाटतं कपडे चेंज करता येईल.
चला चालू,
सौरभ याला देणार रे. थांब थांब थांब, दोघं इथेच राहा, जम्प करा एकामेकाच्या बाजूला.
60 सूट डायरेक्ट टिकटॉक रील बनव.
इथे इथे बाजूला.
क्या खाना है लवड़े, सामने देख कैमरा, एक एक साथ उड़ी मार के नीचे आने
या काय काढा. दोघं आता काहीच कपडे चेंज करणार आहे.
कपडे चेंज
का,
चष्मा लगा,
करतायत दोघं.
ऐसे है क्या?
त्यांची आता ट्रान्झॅक्शन ऍड बघा मी कशी करतो.
हे समोर बघ आणि उडी मारा.
कैमरे में देख, 1 2 3.
कपडे बदला बदली बघा रील साठी काय काय करा.
बॉडी दाखव, बॉडी दाखव.
हे बॉय पोजिंग तर देख.
ए जय पोज.
जय जय जयची बॉडी वगैरे आवच आहे.
काढत आहे आवडते बॉडी.
ए सौरभ बॅग दिखा, बॅग.
सौरभ बॅग दी का?
नाही रे बाबा, मला बॅग काय
सौरभची अंडरवेअर दिसते.
तुझ्या आईचा दाना तुझ्या हे लवडे घाल घाल.
चेंज भाई. भाई सौरव बघा, सौरव वरती मस्त वाटते टी शर्ट.
सौरभ वरती मस्त वाटतंय टी शर्ट.
हे जैत मधून काहीतरी फॉल्ट आहे भाई.
मला वाटतं आम्ही एकाने एक्सचेंज केलं तर चांगला वाटतो.
काय बोलतो, याच्यात काय फॉल्ट आहे जास्ती करून?
अरे ना, हा लय पातळ आहे. हे बघ, हे बघ, टी शर्ट बघ कशी होते, हे बघ.
अरे बाप रे बाप.
एवढे. अरे क्या कर रहा है ऐसा, रुक ऐसा.
गाईज
अरे बरोबर आहे.
गाईज, हा जयत आहे ना, जयत हा ना रोज रोज हा लॉलीपॉप खा, बाहेरचं चिकन खा. जेव्हा रात्री मला हा भेटतो ना दर टायमिंगला
चल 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 चल.
हे चल. भैया बघा कशी शूट करतोय. हा कडक. आम्ही युपी बिहार वाले.
तो का भाडी लावडा जायचे फोटो लावडा मी काढले लावडा तुम्ही आहे धावडे हिजडे लावड्याचे.
दाखव. मी माझे स्वतःचे त्याला काढायला सांगितले. मी कडक
आम्हाला तर बोला उड्या बघ.
पावर रे. हा बघा कसा शूट करतोय. <laughs> सो गाईज, आपलं आता इथे शूट झालेलं आहे सगळं आणि आपण आता डायरेक्ट संध्याकाळी भेटू. आता मी घरी जाऊन थोडं काम करायचं मला मम्मीचं, सो ते पण करेन आणि मी आता डायरेक्ट संध्याकाळी भेटू, because संध्याकाळी सगळे भेटणार आहेत आज आणि समर्थ वगैरे पण येतील, तर खूप मजा येईल अजून व्लॉग शूट करायला. सो संध्याकाळी भेटू आपण, चला bye.
Pain I felt is paid for, all is said and done. Oh, I am restricted, fixed upon the web. I meet you.
Guys, तर आपण एका शॉपवरती आलेलो जिकडनं मी माझा स्पेक्स घेतलेला ब्लॅक कलरचा आणि तो स्पेक्स माझा थर्ड टाइम आहे आता, तो तुटलाय आणि मी थर्ड टाइम तिसऱ्या टाइम परत तेच सेम कंडिशन घेऊन मी आलो त्यांच्याकडे आणि परत तोच करतोय रिपेअर. भाई क्यों हो रहा है ऐसा? लेकिन
थोड़ा होता है भाई कभी कभी.
ठीक है भाई, ठीक है भाई, करके दो.
बार आया मैं फ्री में करके.
गाईज, स्पेक्स झालेला आहे आता आपला. हा बघा माझा स्पेक्स जो बलकी तुटलेला होता, 3-4 दिवस झाले मी याच्यावरती रील पण शूट नव्हती केलेली because हा तुटलेला होता म्हणून मी सर्वेचा स्पेक्स वापरत होतो. आता हा बनलेला आहे माझा स्पेक्स. सो आता याच्यावरती सगळे रील शूट होतील. सो गाईज, मला आता सर्वेश पिकअप करायला येतो इकडे. मी खाली थांबलोय, तर माझी गाडी काढू नाही शकत म्हणून त्याला पिकअप करायला बोलवलंय.
50 रुपये ब्लॉग ब्लॉग करते लगेच.
भाई आलाय आलाय भाई, घ्यायला आले खूप टाइम नंतर.
आला आला. तुझी कॉल रेकॉर्डिंग सगळी आहे, रेकॉर्ड झाली आहे रेकॉर्ड. हे चालतच राहतं. चल बस झाला.
चला, हे काय चालत राहत रे, एवढं काय.
भाई मजा आली की नाही भाई कॉलवर?
चलो.
मस्ती करत ना दोघं भाई, आता मनावर घेऊ नकोस.
नाही रे, कशाला लवडा बुरा लवडा माझ्याकडे चा.
काय
काय बोलतो देवराज?
पक्या आलाय आज, पक्या पण आलाय.
पक्या आफ्टर लॉंग टाइम आलाय भाई, याची त्याची गांड मारायला आलाय पक्या. काय बोलतो विदित?
बारस कुठे आहे? ए पण तू रात्रीचे काय घातलं?
पारस आहे ना.
एक टी शर्ट आहे आतमध्ये, अजून एक टी
तू फ्लॅश का ना?
एडे चाली एडे चाली केले.
येडे चाली. कमले कमले.
<laughs> <laughs>
राईस दे यांच्यात.
कुठला राईस?
गेला नाही चॉपर राईस आता यांच्यात घेऊन आलाय.
आईची जय.
लावा.
गेमला असतात ना.
बरोबर बोलला.
ते डोनेशन करा, डोनेशन त्याला ते दिलं.
मला पाहिजे, मी माझा आहे
ये काय मजा काय.
अरे लवडे कट करा.
असला राईस बघतो ते एवढं राईस.
काय
ब्लर टाक, ब्लर.
<laughs>
ये भाई ये तू आहेस ना
काय बाकी काय ए गरीबाला देऊन टाक. काय चायनीज आहे ना?
चायनीज आहे त्याच्यामध्ये.
गेम मध्ये देतात ना
हा रे, हा गरीब तर आहे.
मुकेश.
मुकेश.
तुझ्या आईची गांड.
क्या जयचे लवडा काय शूट आलाय.
याला जयचे दातच बघून पोरी येडे होती.
डायरेक्ट जातील भावा.
किसिंग बॉय
किसी
अकॅडमीचा कार्ड नाही नेपाळीने आपल्याला.
कोण नेपाळी? कुठला गाड आहे बघू.
लवड्या पोर बघ.
मोमोज वालीकडे गेलेला वाटतं तो कधी.
मोमोज वाला आहे.
खेळ बोलला तू.
थॉम्सन, थॉमस आलो एडिसन.
थॅनोस बोलायला आला होता.
हा बोला थॅनॉस.
थॅनोस बोलतो त्याला.
बघून काही घाट वाटत नाही.
हे बघ, फक्त आरसे तेवढे दाखव.
कसं शूट करू माहिती, कसं शूट करू माहिती का?
मी समर्थ दाखव.
फोटो दाखव आणि नंतर त्याला दाखव.
हा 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 थांब थांब दाखव.
हे बघ समर्थ समर्थ.
थांब थांब, हे काय करतो?
कसं साधा सोजवल बनतो बघ ना.
अरे हे एस्थेटिक ती कोणाची आहे बघ, त्याचं वजन काय असेल ते बघ, चेक कर.
थांब. ऐकतच नाही तो, बोलतो उपोषित आहे.
उपोषित आहे बोलतो.
उपोषित आहे, हिला काय माहिती, जे आयला एवढे दोन दोन आहेत. बेसनचे लाडू
बेसनचे लाडू.
ते कटलर.
सेक्सा वाटतोय, सेक्सा.
सेक्सा वाटतो तो पोच बीच देतोय.
हे बघ, वाव, काय बॅग आहे, बटरफ्लाय बघ. हे बटरफ्लाय दाखव.
नाही मला तुला बटरफ्लाय ना. तुझ्या ठिकाणी तुझी गांड मारू का लवड्या?
असा की उडत जाणार आता काय समर्थ उडत.
चला मंडळी बाय. चले पक्या.
मामा इथं सुरू झालं.
हा पण सुरू झाला
मोठं ब्लॉगर.
मोठो ब्लॉगर. तर मित्रांनो आपण आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय आणि आजचा ब्लॉग पूर्ण टोटली नीट झाला आहे. मध्ये तुम्ही बघितलं असेल खूप सारी मस्ती केलेली आहे आणि खरं म्हणजे रील शूट झालेली आहे, आपली रील शूट केलेली आहे आणि जी काय मजा मस्ती होती ती आजच्या व्लॉगमध्ये झालेली आहे. सो आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. मी माझा व्लॉग इथेच एंड करतो, माझा व्लॉग मी इथेच एंड करतो आता. सो भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. So bye.